राज्य सरकारकडून बिलं वेळेत मिळाली नाहीत, कंत्राटदाराने उचललं टोकाचं पाऊल, विरोधकांचा हल्लाबोल. मागील काही दिवसांपासून राज्यातील सरकारी कंत्राटदारांकडून बिलं वेळेत मिळत नसल्याचा आरोप होतो. याबाबत SANGLI जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. SANGLI जिल्ह्यातील तांदुळवाडी या गावातील सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी टोकाचा निर्णय घेतला आणि त्यांनी त्यांच्या राहत्या घरी आत्महत्या केली. राज्य सरकारकडून वेळेत बिलं मिळत नसल्याने नैराश्यातून टोकाचं पाऊल उचललं असल्याचा आरोप सरकारी कंत्राटदारांच्या संघटनेकडून करण्यात आला. दरम्यान आता आमदार जयंत पाटील यांनी राज्य सरकारवर आरोप केले. आमदार जयंत पाटील यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट करून सरकारवर टीका केली. आज वाळवा तालुक्यातील तरुण होतकरू हर्षल पाटील या अभियंता कंत्राटदाराने जलजीवन मिशनच्या केलेल्या कामाचे शासनाकडून पैसे मिळत नसल्याने सरकारच्या त्रासाला आणि भ्रष्टाचाराला कंटाळून आत्महत्या केली. ही अत्यंत दुःखद घटना आहे. हर्षलला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.
Maharashtra State Hotmix Road Contractor Association वगैरे अशा संस्था आहेत. अध्यक्ष महोदय, कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवेंद्र बाबा सन्माननीय मंत्री महोदय यांनी अर्थमंत्र्यांशी भांडून काहीही झालं तरी महाराष्ट्रातल्या पेंडिंग असणाऱ्या सगळ्या बिलांची पेमेंट करा, नाहीतर सुशिक्षित बेकार तरुणांच्यावर वेगळे वातावरण तयार होईल आणि तुम्ही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.